नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या 2 महिन्यापूर्वी Sainik School Satara इथं जाहिरात निघालेली होती आणि आज पुन्हा एकदा नवीन Sainik School Satara इथं ही जाहिरात निघालेली आहे आणि थेट मुलाखतीद्वारे ही पदं भरली जाणार आहेत. तर कोणती पदं आहेत, काय क्वालिफिकेशन हवं आहे, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, TGT Hindi आणि TGT social science ad hoc बेसिसवरती, टेम्पररी बेसिसवरती या दोन जागा आहेत. तर याच्यामध्ये बघा, जी काही सॅलरी आहे ती त्यांनी काही डिस्क्लोज केलेली नाहीये, मात्र ही दोन पदं आहेत. याच्यामध्ये बघा क्वालिफिकेशन काय हवं आहे TGT Hindi करता. बघा, essential qualification graduate in Hindi with at least 50% marks from recognized university आणि B.Ed or equivalent degree from recognized university or NCTE recognized institute. आता याच्यामध्ये दुसरे जे आहे ते सोशल सायन्स, तर त्याच्यामध्ये graduate with two subject out of history, political science, economics, sociology आणि जॉग्राफी याच्यापैकी दोन सब्जेक्ट तुम्हाला पाहिजेत आणि 50% मार्क्स पाहिजे रिकग्नाइज युनिव्हर्सिटीकडून. B.Ed की डिग्री किंवा BA B.Ed in social science पाहिजे. हे क्वालिफिकेशन असताना वयाची मर्यादा बघा, 6 ऑगस्ट 2025 ही तारीख गृहीत धरून किमान 21 वर्ष व कमाल 35 वर्ष वयोमर्यादा हवी आहे. नोकरीचं ठिकाण हे Sainik School Satara आहे आणि सिलेक्शन मेथड जी आहे ती रिटन टेस्ट झाल्यानंतर तुम्हाला क्लास डेमॉन्स्ट्रेशन आणि इंटरव्ह्यू हे होईल. तर याच्यामध्ये मुलाखतीचा पत्ता जो आहे तो सैनिक शाळा सातारा, PO box क्रमांक 20, सदर बाजार, जिल्हा सातारा 415001 आणि मुलाखतीची तारीख जी आहे ते 6 ऑगस्ट 2025 रोजी आहे. या संदर्भातली डिटेल जाहिरात जी आहे ते www.sainiksatara.org या वेबसाईटवरती दिलेली आहे. याशिवाय ही मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथून ही ती आपण डाउनलोड करू शकता. धन्यवाद.